मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी mahayutiसाठी गेम चेंजर ठरली. मात्र आता mahayutiला पुन्हा एकदा सत्ता मिळवून देण्यात मोलाची मदत करणाऱ्या या योजनेतील काही लाभार्थ्यांना आता लाभापासून वंचित राहावं लागू शकतं, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावरती सुरू आहे. या योजनेचे निकष आता बदलले जातील. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी करून लाखो लाभार्थी महिलांचे अर्ज बाद होतील, असे दावेही केले जात आहेत. याबाबत राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाला सातत्याने विचारणा होत आहे. तसंच माजी महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांना या सर्व प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. अखेर ह्या सर्व प्रश्नांची आणि अफवांची दखल घेत राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाने आता या संदर्भात स्पष्टीकरण दिलंय. या योजनेबाबत लोकांमध्ये पसरलेले संभ्रम दूर करणारं एक पत्रकच आता विभागाने जारी केलं आहे. आमदार अदिती तटकरे यांनी हे पत्रक समाज माध्यमांवर शेअर केलं आहे. या पत्रकासह तटकरे यांनी एक्सवर एक पोस्ट देखील केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाही. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून यावर मी स्वतः जातीनं लक्ष ठेवून आहे. तरी याबाबत समाज माध्यमांतून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये ही नम्र विनंती, अशी पोस्ट अदिती तटकरे यांनी केली आहे. महिला व बालकल्याण विभागाने जारी केलेल्या परिपत्रकात म्हटलंय की सर्वांना कळविण्यात येतंय की राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाच्या असं निदर्शनास आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांवर रील्स व व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसंच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरातून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तींमध्ये तसंच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येईल. तसंच महिला व बालकल्याण विभागाने वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांना सुचवलंय की त्यांनी लोकांमधील संभ्रम दूर करावा. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसंच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी, असं महिला व बालकल्याण विभागाने जारी केलेल्या पत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे. अशा प्रकारे महिला व बालकल्याण विभागाने या योजनेबाबत पसरत असलेल्या अफवांचं खंडन केलं आहे. राज्यातील घडामोडी संदर्भातील अशाच माहितीसाठी पाहत रहा Loksatta live.